हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, शुभ प्रभात. आज उठायला थोडासा उशीर झालेला आहे, थोडासा म्हणजे बराच उशीर झालेला आहे. असू द्या, उठल्या उठल्या आंघोळीला पाणी ठेवलं, चहा ठेवलं. इकडे मोसम बघू शकता, एकदम हिरवा पिवळा दिसायला लागलाय. म्हणजेच आज ऊन निघली बाबा किती दिवसातून. पावसाचा मोसम, ऊन निघत जाते, पाऊस येत जातो. तर असू द्या, त्यानंतर मी चहा पाणी घेतला, लगेच आंघोळ केली. आंघोळ झाल्यानंतर लगेच देवपूजा, आंघोळ झाल्यानंतर पहिले लगेच देवपूजा असते माझी. त्यानंतर इकडे मसनीमध्ये कापूर लावून देत असते. तर म्हणलं आज चुरा करून कापूर लावा, कारण ते लवकर पेटून जातं ना चुरा केल्यावर, ते इकडे तिकडेच उडायला लागलं. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या युट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर उठली, आंघोळ केली, देवपूजा झालेली आहे, चहा पाणी पण झालेलं आहे, भांडे काही एवढे घासायचे नाही, स्वयंपाकाला लागायचे आता. आणि बघू शकता किती वेळ झालेला आहे, सव्वा दहा वाजले. उशीर झालाय आज जरा, कारण हे बघा मयंक अजून झोपलेलाच नाही. तर व्हिडिओ काल मी रात्री एडिट केलाच नाही, झोप लागली कधी कळलंच नाही मला, त्याच्यामुळे आता सकाळी उठून व्हिडिओ एडिट केलेला आहे. आता तो व्हिडिओ टाकायचा आणि मग कामाला लागायचं, कामं आवरायचे. तर काल काय गडबड झाली माहिती का तुम्हाला? अं, पितृपक्ष शेवटचा दिवस म्हणून मी कालच घातलेला आहे, त्याच्यामुळे मला सांगणाऱ्यांनी परत सांगितलं की आज बी घालायचं, असं असतं का? म्हणजे काल तर घातले, मग आज काय गरज आहे? पण तरी पण असं असेल तर बघावं लागेल बाबा, कारण ते दिवस दिवसाला महत्व असतो ना, शेवटचा दिवस. आता मला तरी काय माहिती होता, आता मला माहिती देणारे चुकीची माहिती देतात, मी तरी काय करणार आहे. तर असू द्या, मी रात्री एका लाईव्हला गेली होती अं, संजीवनी ताईच्या. तर मला तिथं असं ऐकायला भेटलं, तसं मी माझ्याच लाईव्हला आली होती, पण माझ्या लाईव्हला कमेंट आली की तिकडं संजीवनीने, सॉरी बरं का, अशीच कमेंट आली म्हणून सांगते, तर तिने अशी टायटल दिली आहे म्हणे की अं, करिश्मा पैसे मागून खाते. तर तुमच्या माहितीसाठी सांगू का मित्रांनो, मला ते मागून खाल्लेलं आवडेल, भीक मागितली म्हणली तरी बी चालेल, पण मला कोणाचं लुटलेलं, लुबाडलेलं, चोरलेलं किंवा फालतू काम करून कमवलेलं पैसे कधीच चालणार नाही. आली वेळ तर मी सांगितलं ना, जीवाचं काही करेल पण फालतू मार्गाने पैसा कमवणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे मला मागून खाते म्हणा, भीक मागून खाते म्हणा, भिकारी म्हणा, मला काही फरक पडत नाही. राहिली गोष्ट संजीवनी ताईनी, तर संजीवनी ताईनी जे काही त्यांच्या लाईव्हमध्ये बोललेलं आहे ते बरोबर बोललेलं आहे, योग्य बोललेलं आहे. कोण माझं घर चालवायला येते का? मी कशाही पद्धतीने जगू, माझं आयुष्य आहे, मी कोणाला मागू कोणाला देऊ वाटते ते देतात, ज्यांना सपोर्ट करू वाटते ते करतात. कारण पुण्यासारख्या ठिकाणी एकट्या बाईनी राहून सगळं काही हँडल करणं वाटते तेवढं सोपं नाही. राहिली गोष्ट जॉबची, तर जॉब जॉब करू नका, ज्याचं त्याला माहिती असतं. मी बाहेर गेल्यावर काय काय फेस केलेलं आहे ना, याचे अनुभव आहेत, म्हणून मी घराच्या बाहेर निघायला घाबरते. आणि आज आहे रविवार, तर मयंकला तशी तीन दिवस सुट्टी आहे, आम्ही रविवारी कुठेतरी जात असतो, पण मला आहे ना अमावस्येच्या बाहेर जायचं म्हणल्यावर भीतीच वाटते राव.
काय लिंबू मिरची काय काय टाकून ठेवतात रस्त्यामध्ये लोक. आणि मग नंतर ते आपण ते ओलांडलं की अंगलट येते म्हणतात, भीती वाटते, पण तसं काही नसतं वाटतं. असू द्या. मला आहे ना गुरुवारी आणि रविवारी स्वामींच्या केंद्रामध्ये सेवा देतात. तर गुरुवारी तर काही जाणं झालं नाही माझं, कारण शूट होतं आणि गुरुवारी जायचंच होतं मला कोणत्या हालतीमध्ये. हे बघा, हे जे आहे ना ह्याच्यावर मला सगळं लिहून दिलंय कोणती कोणती सेवा करायची. तर सगळ्या पुस्तकं मला विकत घ्यायला सांगितलं केंद्रामध्ये. तर माझ्याकडे सगळ्या पुस्तकं ऑलरेडी आहे याच्यामध्ये जे लिहून दिले, फक्त त्यांच्याकडून सेवा आणायची. तर मग ते कसं होतं, ते टिक करून देतील, ह्या पुस्तकं त्यांच्याकडे घेऊन जायचे. तर मग जमलं तर आज मी जाणार आहे, पण ते स्वारगेटला आहे ना लांब, त्याच्यामुळे जरा विचारच येतो. पण पॉसिबल झालं तर जाणार. मग ते सगळं त्यांच्याकडून टिक करून आणणार, बघते केंद्रामध्ये जाऊन. कारण माझ्या काय आयुष्यात काय चाललंय माझं मलाच कळना, पुढं काय करावं काहीच मार्ग दिसेना. आणि पितृदोष पण सांगितलेला आहे ना, तर ते पण उतरवायला जायचंय, पण त्याच्यासाठी लय खर्च येतो बाबा. काय आता काय करता, काय काय हँडल करावं असं असतं माझ्या मागं सांगा. आणि तुम्हाला लय सोपं वाटतं, ज्याचं जडते ना त्याला कळते म्हणतात, तशी गंमत आहे. उगाच नावं ठेवणाऱ्यांनी नावं ठेवू नका. कशी जगते माझं मला माहिती आहे, फक्त त्रास काही देऊ नका बाबा. ज्यांना आवडत असतील त्यांनी बघा, सपोर्ट करा. असं नाही की तुम्हाला पैशाचा पैशाचा सपोर्ट मागते, व्हिडिओ तर बघत जा, तेवढं तर सपोर्ट होईल. आणि राहिली गोष्ट बाहेर जाऊन जॉब करायचा, ते तर खरंच माझ्याकडून नाही जमणार, असंच वाटतं, नाही जमणार. भीती वाटते मला बाहेरच्या जगाची, कारण तेवढं अनुभवलेलं आहे मी, फेस केलेलं आहे तेवढ्या गोष्टी, मी तेवढं तिकडं त्रास काढलेला आहे, त्याच्यामुळे मला लोकांची भीती वाटते आता. ठीक आहे, तर जे मदत करत नाही त्यांनी बोलू नाही, त्यांना काही अधिकार बी नाहीये. आणि दुसऱ्याच्या ते मी काय म्हणते, ती मला नाव बी घेऊ वाटत नाही या लोकांचे, नालायक आहेत, नालायक, एक नंबरचे नालायक. ही एस पी फॅक्ट ह्या फालतू बायका आहेत, फालतू. या जर खऱ्या असते ना, असं तोंड दाखवून लाईव्ह घेतली असती किंवा तोंड दाखवून व्हिडिओ काढले असते. काय माहिती दुनियाभराचे कुठं कुठं कांड केले त्यांनी, तोंड दाखवणे इतकी लायक लायकी नाही यांची. बरोबर बोलली ना ते रात्री संजीवनी ताई लाईव्हला आली होती, ते बरोबर बोलली, यांची तोंड दाखवायची लायकी नाही म्हणून तोंड लपो लपो लाईव्ह घेतात किंवा व्हिडिओ काढतात म्हणून. तर कारण जगाला माहिती आहे ना तुमचे काळे कांड, तुम्ही जर तोंड दाखवलं तर लोक थुकतील ना तुमच्यावर. तुमची एवढी बी लायकी नाही तोंड दाखवायला, म्हणून तुम्ही तोंड नाही दाखवत. आम्ही काही काय असो ना, भीक मागून नाही तर तिकडे काही करू, पण कमसे कम तोंड दाखवून तर व्हिडिओ बनवतो, एवढी तर डेअरिंग लागते ती तर तुमच्यामध्ये बी नाही, नाही का? तर चला मित्रांनो, आज आहे संडे आणि आज काही स्पेशल मला नाही माहिती. शक्यतो बाहेर नाही जायला पाहिजे कारण अमावस्या लागलेली आहे. हे बॅकग्राऊंड मी बनवून घेतलेलं आहे, पण अजून व्हिडिओ सुद्धा शूट केलेला नाही. इथं एखादी रिंग लाईट घेते आता, मग अशी लावून देत जाईल, मग इथे व्हिडिओ शूट करत जाईल. आणि बॅकग्राऊंडला पण छान करून घ्यायचे. हे असं गवत एवढं हे नाही बरं का, म्हणजे एवढं जाड नाही आहे, पण ठीक आहे, असू द्या, छान आहे. कसं आहे तुम्ही सांगितलंच नाही मला कमेंटमध्ये, याच्याबद्दल तुम्ही काहीच बोलले नाही, अजून मला एक सुद्धा कमेंट नाही आली. ठीक आहे, तर चला, मयंक झोपलाय तोपर्यंत आवरून घेते आता, झाडून पुसून घेते पटकन, लगेच स्वयंपाकाला लागते. जेव्हा खायचं तेव्हा खाऊ, नाश्ता तर मी काही बनवत नाही. तर चला मग करा कंटिन्यू, बोलते आता थोड्या वेळाने.
तर फ्रेंड्स, दिव्यामध्ये ना आज फुल आला होता खूप दिवसानंतर. आधी मी देवपूजा करायची ना रोज नॉनस्टॉप दिव्यामध्ये फुल यायचं रोजच, पण आता इतक्यात लई दिवस झाले मी फुलच बघितलं नाही दिव्यामध्ये. तर आज लई दिवसातून फुल दिसलेलं आहे. हे चांगलं असते म्हणतात बरं का, फुल दिसणं शुभ संकेत असतो काहीतरी, तर असं काहीतरी चांगलं घडणार असेल.
Friends welcome back. तर नवरात्रीचे गरब्याचे गाणे लावले आम्ही. आता आम्हाला नवरात्री अंगात आली आमच्या गाणे वाजवायला. तर मला वाटलं कामं वगैरे आवरून घ्यावं म्हणलं पटापटा, तर पाणीच नाही आहे म्हणे, कालपासूनच पाणी नाही आला, खालच्या टाकीत पाणी नाही आहे. मला वाटलं आता सोडेल कोणीतरी, आता सोडेल कोणीतरी, आता सोडेल, पण पाणीच नाही आलं म्हणे काल. त्याच्यामुळे मग आता वापरायचंही पाणी नाही, प्यायचं आहे बड्या मुश्किल तेवढं तरी थोडं तरी पाणी राहिलं आहे बाबा. तर कामं तर काय पाणी आल्याशिवाय आता आवरणं होत नाही, धुणं भांडे. वा वा वा, कालसारखाच मोसम झाला, काय भारी दिसतंय राव. तर मला कोणतरी म्हणे कमेंटमध्ये दसरा नाही काढला का, तर मी दसरा बिसरा नसते काढत, दिवाळी काढत असते. पण दिवाळी बी काढून आता काय फायदा, फक्त इकडं हे करणार आहे मी, घराची साफसफाई करणार आहे, भांडे कुंडे धुणं तेवढंच सगळं आवरून, बाकी दिवाळी करणार नाही आहे. आमची दिवाळी थंडी आहे यावेळेस, कारण माझ्याजवळ लोट लई आहे. आमच्याजवळ काय यूट्यूबचं एवढं दोन चार लाख रुपये पगार येत नाही, दोन चार लाख सोडा पन्नास हजार बी येत नाही धड, पन्नास बी सोडा दहा हजार बी धड येत नाही. तर दिवाळी आमची थंडी आहे, आमची दिवाळी होणार नाही आहे. हां, मयंकचे पप्पा मयंकला ड्रेस घेऊन देणार, फक्त ड्रेस घालून फिरणार आहे मयंक, आणि एखाद्या लक्ष्मीचा फोटो आणून आम्ही पूजा करणार झालं. तर आमची दिवाळी थंडी आहे जरा, त्यामुळं दिवाळीचा एवढा इंटरेस्ट नाही आम्हाला. तर तुम्हाला इकडचा मोसम दाखवते बघा कसलं झालंय. मैं तो भूल चली बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे.
करायची करायची दिवाळी फटाके.
ते ब्रश करतो काय करतो, किती वाजले बघा मित्रांनो, हा किती वाजता उठला बघा आता. हा हा टायमिंग आहे का बरं उठायचा? आणि खुशाल याला दिवाळी करायची आहे. बारा बारा वाजता उठतो ना. हे बघा मोसम बघा, मोसम हाय मस्ताना, गरज नसताना असला मोसम आहे.
दहा वाजता उठलो.
हा वा रे वा, खोट्टरड्या, दहा वाजता उठलो म्हणे. मित्रांनो हा बारा वाजता उठलेला आहे आणि दहा वाजता उठलो म्हणतो. आता आमच्या कामं काही आवरणार नाहीत आजच्या दिवस पाणी आल्याशिवाय. मग आता मी तरी काय करणार आहे? तर चाललाय आमचा असा टाइमपास. तर हे सगळं आवरावं म्हणते, तर असं पाण्याचा प्रॉब्लेम असेल तर कसं आवरावं सांगा बरं. हे सगळं बघा राडा झालाय, हे सगळे डबे घासून काढायचे आहेत, हे रॅक परत घासून काढायचे, सगळे भांडे घासून काढायचे आहेत, हे किचन वाट्याची स्टाईल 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 टाईल्स घासून काढायच्या, त्यानंतर सगळं आवरायचं आहे आम्हाला. हां, मागच्या वेळेस आम्ही कपाटाला कलर दिला होता, आठवतं का तुम्हाला? हां, जे जुने असतील त्यांना आठवत असेल. बाकी हा पलंग खोलून परत याच्या खालून झाडून काढायचं, म्हणजे एवढंच करणार आहे आम्ही.
मला नाही आठवत कलर दिला.
काय हा तू ब्रश कर पहिले जा.
तर आमचं बघू आता दिवाळी कशी काय, शक्यतो आमची दिवाळी होणार नाही आहे, कारण हां त्या पप्पाला फटाके घेऊन मागायचे, बोलतो ना तू, हां आणि कपडे घेऊन मागायचे.
मी करणार पप्पाकडून
हा ब्रश कर, ब्रश कर आधी.
आणि फटास लावून मागायची.
अशी आमची दिवाळी थंडी आहे. तुमची दिवाळी कशी आहे करा कमेंट पटापटा.
त्यांची गरमच असेल दिवाळी.
जेवढं गरम आहे जेव जेवढं असेल तेवढंच माणसाने हे करावं म्हणतेत. तर आमचं काही नाही बाबा, आमचं ई एम आय गेला आणि भाडं गेला, हीच लई मोठी गोष्ट आहे आम्हाला. हां मयंकला कपडे भेटतील, झाली मयंकची दिवाळी, फटाके बी भेटतील मयंकला.
नाही, तो पण फोडायचा.
हा वय तिकडून चल आवर.
तू झाड फोडायचा.
हां मला कोण घेऊन देते भाऊ?
पप्पा.
हो तुझ्या पप्पा घेऊन देईन, वय तिकडं पप्पाची तारीफवाला.
कपडे बी पप्पा घेऊन देते.
तर चला मग मित्रांनो, आता आम्ही बसतो निवांत, जेव्हा पाणी येईल तेव्हा कामं आवरू. आमची काही दिवाळी दसरा नाही आहे, आम्ही दसरा बिसरा नाही काढत, दिवाळी काढू. पण हे पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व नाही झालं तर मग कसं, म्हणजे पाणी नसल्यावर मग समजा एका टायमाला सगळे भांडे काढले घासायला आणि पाणीच गेला आणि पाणीच नाही आलं, मग तर लय वांदे होऊन जातील. म्हणून म्हणते जरा पाणी व्यवस्थित येऊ देवा आणि मग भांडे बिंडे घासावा, नाही का. तर आवरीन मी आता. आता सध्या नवरात्रीच आहे, दिवाळी पुढच्या महिन्यात आहे एकवीस तारखेला, म्हणजे आजची एकवीस तारीख, म्हणजे बरोबर एक महिना बाकी आहे दिवाळीला. जेव्हा पंधरा दिवस बाकी राहतील ना तेव्हा आवरायला काढील, म्हणजे कसं आहे धूळ वगैरे बसत नाही मग परत, नाहीतर काय आतापासून आवरून ठेवा, परत दिवाळी येऊसतोवर खराब, नाही का. तर मयंकला आता दिवाळीच्या पंधरा दिवसात सुट्ट्या आहेत, तर आम्ही जाणार आहे कुठे तरी. तर आताच नाही सांगत, मग नजर लागते तुम्हाला माहिती. <laughs> राहू द्या.
मला तरी सांगशील?
हो सांगेन ना तुला, तुला सांगेन नाही तर कोणाला सांगेन. मयंकला सोडून देणार आहे तिकडे दिवाळीला बरं का त्याच्या पप्पाकडं. तर चला मग मित्रांनो, एक गोष्ट आठवली मला, एक न्यूज पाहिली, फावडीला घर खाली करायला सांगितलं म्हणे बाई. तर फावडीकडे पन्नास लाख येऊन सुद्धा फावडी भाड्याच्या घरात राहिली. याच गोष्टीचं मला लय हसायला येतं. माझ्याकडे वीस लाख जरी असते तरी मी पहिला घर घेतला असता बाबा. तर फावडीला घर खाली करायला लावलं, तर आनंद वाटला मला न्यूज ऐकून, कारण लयच मागं लागली होती माझ्या. लय म्हणजे काय काय बोलायची बापरे, त्याच्यातून पुरावा तर एक बी दिला नाही, पण मोकार भुकली मोकार भुकली, नुसती भुकतच राहिली ही ना. ते म्हणतात नाही का पैसे घेऊन भुकते, असं मी लय ठिकाणी ऐकलेलं आहे बरं का. तर पैसे घेऊन भुकते ना त्या लोकांमध्ये काही दम नसतो खरं बोलायचा, कारण ते पैशासाठीच भुकतात ना फक्त. आणि खरी असती तर केव्हाच काय काय करून बसली असती, पण ती काहीच नाही करू शकली, याच्यावरून समजलं आपल्याला. पण ते म्हणतात नाही का, नियती बदला घेते, कर्म फिरून येतात. लय त्रास दिला बाई, एवढा त्रास दिला ना, असं वाटायचं जगायचं का मरायचं, एवढं तिने मला नको नको करून टाकलं होतं. आज तिच्यावर अशी वेळ आली. तर म्हणून माणसाचे कर्म चांगले असावेत, तर चांगले कर्म करा, तेव्हा आपल्यासोबत बी चांगलं होईल. हे असल्या बायका काही खरं नसते यांचं. बापरे ते कमेंट वाचते ना एवढे एवढं बाबा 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 काय बोलू, माझ्याजवळ शब्दच नाही मित्रांनो. तुम्ही आहे ना एखादा व्हिडिओ बघा आणि त्या व्हिडिओ खालचे कमेंट, बापरे आई शपथ काय बोलू ना, बोलायला शब्द सापडत नाही एवढे घाण, छी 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 एवढे घाण कमेंट.
आणि तरी बी नाक वर करून भुकतेत म्हणल्यावर विचार येतो मला, लय विचार येतो. जैसे त्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. म्हणून लय मा माणसाने माज माज उत उत करू नये हो. जेवढे फळफळ करून वर जाणार ना तेवढे पंख कटल्यावर खाली जमिनीवर आपटणारच. लय माज होता, लय माज जिरला वाटतं सगळा. कुठं जाऊन तरी लपली आहे म्हणे. न्यूज तर असले येतात ना, हा हा असं वाटतं ना, हा हा हा. शब्दात नाही सांगू शकत मी तुम्हाला माझा आनंद, शब्दात नाही सांगू शकत बाबा. एवढा आनंद होतो त्या न्यूज पाहून मला, विचारूच नका, विचारूच नका तुम्ही. तर असू द्या, आता बोर होते, काय करू मग. खाली दिमाग शैतान का घर होतंय. असल्या न्यूज समोर आल्या की मज्जा वाटते. म्हणून म्हणलं चला तुम्हाला शेअर करावा, है की नाही? म्हणतात का नाही कर्म फिरून आले यालाच म्हणतात ना, बरोबर का नाही? करा पटापटा कमेंट. चला मग कम बॅक. तर आता आम्ही घरी बोर होतोय, त्यामुळे आम्हाला कुठं ना कुठं जायचंच होतं. पण मग एका ताईचा मग कॉल आला. ते ताई मला म्हणले की आपल्याला भेटायचं आहे, म्हणजे त्यांचं लई दिवसापासून चाललं होतं भेटायचं भेटायचं, इथंच राहतात ते. तर ते म्हणले प्राणी संग्रहालयाला आपण भेटायचं. तर मला वाटलं नव्हतं की तिकडं जाणं होईल वगैरे. तर आता मी तयारी वगैरे केली आणि मयंकने आहे ना छान छान व्हिडिओ शूट केलेले आहेत माझे, ते तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला भेटतील. तर मयंक माझा कॅमेरामॅन आहे. मयंक मला म्हणतो की
मी मी सगळ्या व्हिडिओचे दहा रुपये घेत.
मी सगळे व्हिडिओ काढून देण्याचे दहा रुपये घेणार.
दोन व्हिडिओचे वीस, एक व्हिडिओचे दहा.
एका व्हिडिओचे दहा, दोन व्हिडिओचे वीस.
आणि दहा व्हिडिओ काढले की
मला वाटलं हजार रुपये घेणार हा.
नाही.
हां, तर काय म्हणत होती बाई, आपल्याला कॅमेरामॅन नाही बनायचं, आपल्याला आर्मी मॅन बनायचे.
नाही, आर्मी मॅन नाही, पोलीस मॅन.
हो, ते कानाची साबण पूस नीट आंघोळ तरी केली का? तर चला मित्रांनो, जेवढं पाणी होतं तेवढ्यामध्ये याची आंघोळ झाली. आता पाणी येईल तेव्हाच तेव्हा बघितलं जाईल. तर आता आम्ही चाललेलो आहे बाहेर, आवरलंय. हा ड्रेस आठवतं का तुम्हाला? पूजाताईंनी दिला होता, मस्त इस्त्री केला आणि घातला याला. तर ते नाही का पूजाताई आलते बघा एकदा सारसबागमध्ये भेटायला, त्यांनी दिला होता.
मित्रांनो, मी एक व्हिडिओचे आता एक रुपये घेणार.
बरं चला मग निघायचं आता. तर चला ते ताई पोहोचले आहेत, मी पोहोचली नाही अजून, उशीर झालेला आहे. आल्यावर भेटू. बाकीचे व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्रामला बघा, करा कंटिन्यू. तर फ्रेंड्स, असा काही प्लॅन नव्हता माझा बाहेर यायचा, पण अचानक एका मैत्रिणीचा फोन आला. युट्यूबवर व्हिडिओ बघतात ते, इथंच राहतात जवळ, पण त्यांचं खूप दिवसाचं चाललं होतं, दोन एक महिने तरी झाले असतील भेटायचं भेटायचं भेटायचं, आज उद्या आज उद्या, प्रत्येक वेळेस कॅन्सल होत होतं. काही ना काही त्यांना काम यायचं किंवा काही ना काही मला काम यायचं, त्याच्यामुळे आमची काही भेट झाली नाही. म्हणलं चला आता फायनली भेटूनच घ्या म्हणून मग त्यांचा फोन आला. मग ते म्हणले उद्या भेटायचं. म्हणलं उद्या देवी बसते, उद्या नाही जमणार, भेटायचं असेल तर आज भेटा, आज रविवार पण आहे, पोरांना सुट्टी पण आहे, तशी उद्या पण सुट्टी आहे, पण उद्या देवी बसते आणि कुठं फिरत बसायचं नाही का, त्याच्यामुळे मग आज भेटलो. तर त्या ताई आल्या, मग आम्ही मी एका ठिकाणी पार्किंगला गाडी लावून दिली आणि प्राणी संग्रहालयामध्ये जायचं बोलले, कारण त्यांच्याकडे गाडी नव्हती, त्यांचे मिस्टर आले होते सोडायला आणि त्यां मुलगी पण घेऊन आले होते ते सोबत, त्यांना मुलगी आहे. तर ते म्हणले मुलं खेळतील इथं फिरतील, आपण बोलू बसू, त्याच्यामुळे मग इकडे आली प्राणी संग्रहालयाला. तसा काही विचार तर नव्हता, पण जाऊ द्या आली आता. तसं पण मला हे प्राणी संग्रहालय पाहून बोर झालेलं आहे, लय दिवस झाले, म्हणजे किती वेळेस तरी आलेली आहे मी इथं. हॅलो फ्रेंड्स, तर मी इकडं कात्रज प्राणी संग्रहालय इथं आली आहे. अजून एंट्री नाही केली, तिकीट नाही काढली. इकडे पोरं खेळत आहेत, त्याच्यामुळे जरा थांबली इकडेच बाहेर. तर ह्या ताई आहेत, भेटायला आल्यात. खूप दिवसाचं आमचं चाललं होतं, आज भेटायचं उद्या भेटायचं, पार किती दिवस झाले भेटायचं चाललंय, महिना झालाय आज भेटायचं उद्या भेटायचं, पण काही भेटणं होत नव्हतं. हा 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 मयंक खेळतोय इकडं, काळा काळा दिसतो रे तू.
मला दाखव दोन मिनिटं, हे बघ.
हा अरे ते लय लेकरं खेळतात म्हणून ते युट्यूब उडवून टाकल माझा व्हिडिओ. तर लय चाललं होतं आमचं आज भेटायचं उद्या. इकडं किरकिर आवाज येई ना, ते माईक आणलं असतं तर बरं पडलं असतं. तर बोलू आपण नंतर, नंतर सांगते तुम्हाला. चला करा कंटिन्यू.
तर आम्हाला ऑलरेडी उशीर झाला होता तिकडे पोहोचायला. तर हे मेन गेट आहे जिथून आपण प्राणी संग्रहालयामध्ये एंट्री करतो. त्या ताई गेल्या होत्या तिकडे तिकीट काढायला, मी इकडे बाहेरच थांबली होती. आणि हे आउट आउट गेट आहे, सॉरी म्हणजे बाहेर निघायचं. तर हे आहे प्राणी संग्रहालय कात्रजचं. मयंकला इथं त्या ताईंनी पुंगी घेतली, बसला वाजवत. बाबा काय करता, हे असलंच असतं याचं. मग आम्ही एंट्री केली प्राणी संग्रहालयामध्ये, पण भरपूर गर्दी होती आज रविवार असल्यामुळे. मग ते व्हिडिओमध्ये सगळेच यायला लागले होते, व्हिडिओ शूट करावं का नको असं वाटत होता, पण सगळीकडे व्हिडिओ फोटो चालूच होते. म्हणलं चला आपण बी करावा. तर पहिले एंट्री केल्या केल्या काय दिसलं आम्हाला बघा.
पडले दोन. काय बाबा तू दी, तुझ्यापेक्षा माझे डोळे तरी फास्ट आहेत.
असं असं धर, तुझे डोळे फास्ट आहेत, धर मला पाहू दे.
गेलं पळून. ते त्यांचं घर आहे खरंच तिथंच असतील सगळे.
बघितलं तर अशा पद्धतीने मयंकचे सतरा प्रश्न असतात बाबा, काय करावं. तर सर्वात अगोदर आम्ही बघितलंय माकड, त्यानंतर तर त्यानंतर आम्ही सेकंड नंबरला बघितले. आता एक काम करा, मी इथून पुढे सगळे प्राणी पक्षी काय असतील ते इथं सगळं दाखवणार मी तुम्हाला. कमेंटमध्ये तुम्हीच पटपट सांगा मला हे काय, तर करा कमेंट मग पटपट. तर पुढे गेलो तेव्हा इकडं आम्हाला काय दिसलंय बघा, अंधारामध्ये काय दिसतोय दिसतोय का तुम्हाला काय, करा बरं पटापटा कमेंट. इकडे एवढी गर्दी होती त्याच्यामुळे धड बघता बी येत नव्हतं, आणि तसंही मला मी प्राणी संग्रहालयामध्ये भरपूर वेळेस आली त्यामुळे बघायला इंटरेस्ट बी येत नव्हतं. त्यानंतर आम्ही तिसऱ्या ठिकाणी एंट्री केली, चौथ्या ठिकाणी. तर इकडे ते काय होतं ते बघा बरं, सांगा मला पटकन कमेंटमध्ये. हे घोरपड आहे का सरडा आहे? सरडा म्हणजे तेच गिरगिट रंग बदलणारे असले सरडे तर भरपूर आहेत बरं का युट्यूबवर, इकडे पाहायला यायची गरज नव्हती. त्यानंतर आम्ही बघितलेला इकडं कासव, तर हे पान कासव, हे वेगळंच कासव, याचं नाव वेगळंच आहे बरं का, सांगा तुम्हाला माहिती असेल तर पटकन कमेंटमध्ये. तसे सगळे प्राणी आपण युट्यूबवर बघितलेच आहेत, पण काय आता प्रत्यक्षात बी बघायला पाहिजे का नाही कधी. किती भारी पोस्ट देतोय बघा बरं, कॅमेरा चालू केला म्हणून कासव.
आई शपथ किती मोठं आहे. फ्रेंड्स माझी ना मी आली इकडं प्राणी संग्रहालयाला, पण मला व्हिडिओ शूट करू वाटत नाही आहेत आणि काय कोणते प्राणी बी बघू वाटत नाही आहेत. मी लय वेळेस आली नाही इथं, त्यामुळे बोर होते, इंटरेस्ट नाही. पण त्या ताई म्हणल्या चला म्हणून मग चला म्हणलं, काय करता आता.
इच्छाच होत नाही माझे व्हिडिओ सुद्धा असं वाटत नाही की त्या प्राण्यांचे व्हिडिओ तरी काढावा. ते बघू, ते व्हिडिओ सोडा, मला सुद्धा बघू वाटत नाही. बोर झाली तेच तेच प्राणी मला रोज यूट्यूबवर बघायला भेटतात. <laughs> काय माकडं बी दिसतेत यूट्यूबवर, काय साप बी दिसतेत दोटोंडे, बरेच प्राणी यूट्यूबवर आहेत. आणि इकडे काय बघायचं मग, नाही का? का हो ताई, इथं साप बी आहेत, माकडं बी आहेत, अं, सगळे आहेत, पण वाघ दिसत नाही यूट्यूबवर.
अरे लास्टला तो लास्ट.
हा अरे इकडं प्राणी संग्रहालयमध्ये नाही म्हणत मी, यूट्यूब चॅनलवर म्हणते.
अच्छा
दोन तोंडे साप, चावणारे कुत्रे बित्रे सगळे, <laughs> सॉरी भुकणारे कुत्रे, <laughs> चावणारे नाही आहे, भुकणारे कुत्रे आहेत.
थांबून ते ग हर्षू.
हा हे प्राणी संग्रहालयमध्ये सगळे आहेत, पण कुत्रे नाही आहेत बरं का. ते कुत्रे यूट्यूबवर आहेत भुकणारे माझ्या नावाने. हा बिल्ली बी नाही आहे, त्या म- काळ्या बिल्ल्या बी आहेत दोन. <laughs> दोन काळ्या बिल्ल्या बी आहेत ज्या तोंड लपवून व्हिडिओ काढतात. तर हे प्राणी संग्रहालयमध्ये त्यांची कमी आहे भुकणाऱ्या कुत्र्यांची आणि काळ्या बिल्ल्यांची, त्यांना इकडं आणून सोडावं लागते. तर गर्दी तर लई आहे, तुफान गर्दी आहे आज रविवार असल्यामुळं. मी व्हिडिओ काढते म्हणून लोक माझ्या तोंडाकडे बघते. मित्रांनो असं नाही बरं का, आपण जर कुठं फिरायला गेलो समजा, भरपूर पब्लिक असली, त्या पब्लिकमध्ये आपल्याला ओळखणारे भरपूर असतात, कारण ते आपण सोशल मीडियावर दिसतो ना. मग काही काही लोक हेट करतात, काही काही लोक आपले चाहते असतात. तर असं गरजेचं नाही दरवेळेस चाहतेच दिसतील आपल्याला, हेटर्स पण दिसू शकतात. तर दोन बायका गेल्या, मी फोटो काढत होती म्हणे, त्या ताई सांगत होत्या, दोन बायका गेल्या म्हणे जवळून, ते म्हणत होते यूट्यूबर आहे यूट्यूबर आहे, पण बोलू नाही शकल्या समोर येऊन. असे बी हेट करतात लोक मला. तर चांगली गोष्ट आहे, हेट करा आणि तुम्हाला कळेलच की अरे हिला तर आपण प्राणी संग्रहालयमध्ये बघितलं होतं, है ना. तर हेटर्स पण असणं गरजेचं आहे, कारण सगळे चाहते असून चालत नाही, हेटर्सशिवाय भागत नाही, <laughs> है ना. तर हेटर असतील तरच आपली प्रगती होत असते. चाहत्यांपेक्षा हेटर्सची भर जास्त भारी पडते. तर फिरून फिरून वैताग आलेला आहे, मग फिरून फिरून वैताग आलेला आहे, पण तरी पण चालायचं काम करायचं. आज स्वतःला मशीन समजायचं आणि चालत राहायचं, पर्याय नाही. पाय दुखले तरी चालतील, पण चालत राहायचं. चला मग तुम्ही मित्रांनो, हात थकलाय आता.
रेस लावली त्याच्याशी.
रेस लावली होती का? मला वाटलं थकला काय. ते गर्दी पाहू पाहून मला असं वापस जाऊ वाटायला लागलंय. काय करता आता, वैताग आला हिंडू हिंडू. रविवार असल्यामुळे गर्दी आहे, बाकी दुसरं काहीच कारण नाही गर्दी असण्याचा. इतर दिवशी या सगळा प्राणी संग्रहालय मोकळा असतो.
तर कमेंट करा बरं पटापट, काय दिसलं तुम्हाला. भरपूर लांबून दिसलेत आम्हाला ते भालू. तर आम्ही कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला पण ते काही एवढं कॅप्चर झाले नाही, कारण ते लईच लांब होते. आणि मी माझ्या दुसऱ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करत होती, त्याचा कॅमेरा खराब झाला काय माहिती. आणि इकडे काय दिसते ते सांगा. चालून चालून एवढा वैताग आला होता, आधीच थकलोय आम्ही जाताना, तर येताना काय हाल होणार होते ते कळतच होतं बाबा. आपण काय करणार आता शेवटी. आणि इथं त्या हे गाड्या असतात बरं का, म्हणजे प्राणी संग्रहालयामध्ये फिरायला, पण यांची दीडशे दोनशे रुपये तिकीट असते. तर नंतर आम्हाला दिसले हत्ती मामा. तर बघू शकता इथं दोनच हत्ती होते, मागच्या वेळेस चार हत्ती होते राव. तर ते हत्ती बघितले. त्यानंतर आम्ही मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे एवढा लांब चालत चालत येण्याचं कारण म्हणजे वाघ, वाघ बघायचा होता आम्हाला. मोस्ट इम्पॉर्टंट इथं सगळे वाघच बघायला येतात, पण त्या वाघालाच बघायला एवढा कोसो दूर यावं लागतं, काय करता. आणि ह्या गाड्या आहेत, तर या गाड्यांमध्ये लय तिकीट असते, कोण एवढे पैसे घालत बसन. आणि पाच मिनिटं बसवतात, लगे उतरवतात, आणि लगे बघितले दोन मिनिटं की लगेच बसवतात, लगेच दुसरा प्राणी बघायला नेतात, उतरवलं की. आणि मेन मेन प्राणी दाखवतात, ते असं जवळून बी दाखवत नाही, लांबूनच. मग काय अर्थ आहे एवढे पैसे भरायचे. म्हणून म्हणलं चला थोडासा पायाचा व्यायाम बी होतो. त्यानंतर आम्हाला दिसला फायनली लयन. तर बघू शकता तो पण तिकडचा तोंड करून बिचारा बसला होता, काय करणार.
मित्रांनो, फिरून फिरून फार वैताग आला, पण लॉयन, हा लॉयन दिसला. लॉयनच होता ना रे तो?
हा मग.
हा, टायगर काही दिसेना आम्हाला.
पांढरा टायगर बघायचं.
टायगर दिसेना, लॉयन दिसला. तर आता दिसेल, आता दिसेल. पार थकली, वैताग. इथूनच गेलो होतो आपण का? अवघड आहे बाई, उगं पाय दुखवायचे कामं केले. तर आता लॉयन दिस टायगर दिसला की तुम्हाला दाखवते, मग निघते, कारण एवढे पाय जाम झालेत ना विचारू नका.
माझं काय नाही झालं.
हे असं चालता चालता किती जणांनी ओळख दिली बाबा, बापरे. कुठून कुठून भोसरीवरून होते ते ताई. मला म्हणते रील स्टार आहे का तुम्ही? म्हणलं रील स्टार नका म्हणू, माझं नाव घ्या, परत तुम्ही म्हणणार बघा स्वतःला स्टार म्हणते, है की नाही. तर व्हिडिओ बघत असाल तर कमेंट करा बरं का ताई. तर असं असतं बघा, बाहेर फिरायला आल्यावर कोण नाही कोणी दिसतं, ओळख देतात. Thank you so much. चाहते बी असतात काही, सगळे हेटर्स नसतात किंवा सगळे चाहते बी नसतात, काही हेटर्स बी असतात, है ना. तर चला, मी लय म्हणजे जबरदस्त थकलोय एकदम, म्हणजे आता पार हालत डाऊन झाली आहे. मयंकचे पाय बी लय दुखले, माझे बी पाय दुखलेत. बसलो आता आम्ही. चालायचं का?
कड्यावर घ्या आता मग.
हा, डोक्यावर घेईन मी, तू घे मला कड्यावर. <laughs> काय करावं आता सांगा बरं, मी बी थकली का नाही? हा एकटाच थकला का? ते ताई चाललेत, चल जाऊ आपण. ती बॉटल घे, आपली बॉटल घे,
पाच मिनिटच बसले.
बॉटल घे. मग काय करतो आता, पाऊस पावसाचा मोसम झाला, पावसाचं वातावरण झाला मित्रांनो. बघा गर्दी बी आता कमी व्हायला लागली, लय गर्दी होती आज. अरे अरे नीट धर ना, वैताग तर लय आलाय, चालू तर वाटे ना, काय करता आता. हेलिकॉप्टर पाठवा बरं कोणीतरी.
असू द्या आता. एक कॉमेडी जोक सांगितला असता तुम्हाला, पण लय हसायला येईल. चलो, जोर लगा के हैशा, हिम्मत से काम लेना. काय करावं आता, चालावं तर लागेल.
जाताना काही नाही वाटलं बरं का मित्रांनो, येताना एवढे हाल झाले ना तुम्हाला सांगते. नंतर येताना आम्हाला इकडं पाण्यामध्ये मासे दिसलेच बघा, लय मोठे मोठे मासे होते, पण ते कॅमेऱ्यामध्ये कॅप्चरच करता येत नव्हतं. तरी भरपूर प्रयत्न केले. दिसते का तुम्हाला बघा बरं आणि करा पटापट कमेंट. मग नंतर फायनली ज्याला बघायला आम्ही आलो होतो ते दिसला. वैतागलो होतो आम्ही पार. आम्ही लॉयन लॉयन कुठं लॉयन दिसत नाही, टायगर दिसत नाही. तो एक लॉयन दिसला तर तो बी बिचारा दुसरीकडे तोंड करून बसला होता. आणि हा दिसला पांढरा टायगर तर तो तिकडं कुठं झाडामध्ये जाऊन लपला. असं असतं, काय करावं. नंतर पुढे गेलो आणि आम्हाला फायनली दिसला टायगर. प्राणी संग्रहालयामध्ये आलो आणि टायगर नाही बघितलं तर मग काय प्राणी संग्रहालय फिरलो नाही का. तर मस्तपैकी दुसऱ्या मोबाईलमध्ये हा शूट घेतलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ उभा दिसतोय, पण असू द्या. तर खूप छान असं क्लिअरिटी आली, जवळून बघू शकता. असं वाटत होतं की एकदम त्याच्या जवळ उभं राहून ते शूट घेतलेलं आहे ना. तर कसा एकदम मोकळा फिरत होता जिकडं तिकडं. तर दिसला ना टायगर, करा पटापटा कमेंट. तर कोणाकोणाला भीती वाटते टायगरची, जाणार का जवळ टायगरच्या सांगा. तर फायनली आमचं अशा पद्धतीने प्राणी संग्रहालय फिरायचं म्हणजे हे जा सार्थक झालं बरं का या टायगरला बघून. एक लॉयन होता तो तो दुसरीकडेच तोंड करून बसला होता आणि टा तो पांढरा टायगर होता तो काही आम्हाला दिसलाच नाही, तिकडेच फिरत राहिला. पण हा तरी बिचारा जवळून दिसला. मग सगळे शूट
फायनली ज्याला बघायचा होता तो दिसला. आणि आता आम्ही चाललोय रिटर्न घरी, कारण आम्ही लय वैतागलो आणि लय थकलो आणि जबरदस्त वैताग आलेला आहे.
मेन तर लॉयन आहे आणि भूक बी लागली.
हां, भूक बी लागली आम्हाला, फिरू फिरू पाय जाम झालेत आमचे. आता आम्ही चाललोय रिटर्न.
माझे नाही लागले.
ठीक आहे, बघितले आम्ही प्राणी. चला मग निघू आता बाहेर.
चला तुम्हाला घरी बसून आज प्राणी संग्रहालय दाखवलं मी. कसा वाटला प्राणी संग्रहालय मला कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद. आम्ही फायनली बाहेर निघालो.
हे बघा मित्रांनो, मम्मी हे घेणार आहे दोन मी घेणार. घे मम्मी.
तर फ्रेंड्स आलो आम्ही घरी. घरी बसून मी काय केलं असतं, पाणीच नाही आला म्हणे अजून. हे बा तसंच पडलंय भांडेन ते, बाहेरून खाऊन आलो थोडंफार. काय करणार आता. हे बघा सगळा राडा तसाच पडलाय. आता हा राडा आवरायचा. आणि आता मोसम झालाय एकदम जबरदस्त पावसाचा. बघा आता चांगला येईल पाऊस. कसले ढग खाली आल्यासारखे दिसतात.
तर काय करायचं बाबा, अशा पद्धतीने आम्ही आज हिंडून आलो, फिरून आलो. आम्हाला काय माहीत नव्हतं की असं आम्हाला फिरायला अचानकच जावं लागेल म्हणून. तसं तर मला केंद्रात जायचं होतं मग, पण मग तिकडे गेल्यावर पैसे लागत होते, पैसे नव्हते. एका ताईचा मेसेज आला होता, यूट्यूबला व्हिडिओ बघतात वाटतं ते, त्यांनी व्हिडिओ बघितला. काल फुलाला सुद्धा पैसे नव्हते, तर ते ताई मला म्हणले की मी तुला पैसे पाठवते, माझी पण परिस्थिती तुझ्यासारखी आहे, जेव्हा तुझ्याकडे येतील तेव्हा ते पण मी पाठवते. मी त्या ताईला नको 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 बोलली, तरी पण त्यांनी पाठवले. ते पैसे नाही खर्च केले मी, देऊन देईल मी त्यांना, कशाला उगाच कुठं पण खर्च करायचे नाही का. तर असं जाणीव राहते, ते म्हणतात ना ज्याचं जडतंय त्याला कळतंय. तर त्या ताईची परिस्थिती पण माझ्यासारखीच आहे. एकटं असण्याचं काय काय हाल असतात, काय त्रास असते ते त्यांना माहिती, त्याच्यामुळे त्यांनी माझं दुःख समजून घेतलं. या ठिकाणी जर एखाद्या नवऱ्याची बाई असती ना, तिला काहीच कळलं नसतं, ती चार शिव्या अजून देऊन गेली असती, काहीतरी बोलली असती. तर हा फरक असतो. ते म्हणतात ना स्वतःवर घडते तेव्हाच कळते, ते ही गोष्ट खरी आहे. याच्यावरून तुम्हाला समजलं असेल. बापरे, लयच हाल झाले बाबा प्राणी संग्रहालयामध्ये चालून चालून लय पाय दुखले आमचे. आता आराम करते थोडा वेळ आणि मग बोलू थोड्या वेळाने. फ्रेंड्स, नंतर दिवाबत्ती वगैरे केली आणि हॅलो, तर रात्री व्हिडिओ कंटिन्यू करायचं विसरली मी. आम्ही आल्यानंतर रात्री आठ वाजता पाणी आलं, मग प्यायचं पाणी भरून आणलं, स्वयंपाक केला, जेवण केलो, लाईव्ह आली आणि नंतर व्हिडिओ शूट करावं म्हणलं विसरूनच गेली. तर अशा पद्धतीने आम्ही फायनली पूर्ण प्राणी संग्रहालय हिंडलो काल आणि तुम्हाला दाखवले प्राणी घरी बसले आहे ना. तर तुम्हाला नेक्स्ट टाईम कुठे जायला आवडेल ते मला नक्कीच सांगा, म्हणजे व्हिडिओद्वारे तुम्हाला ते मी दाखवू पण शकेन आणि माझं पण फिरणं होईल नाही का. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.